नवापूर तालुक्यातील घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, तहसीलदारांना निवेदन. नवापूर प्रतिनिधी. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवापूर तहसीलदार यांना आदिवासी यहा पांढरकणी कंसरी सत्संग सेवा समितीतर्फे निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले की दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नवापूर परिसरात वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या नैसर्गिक आपत्तीमुळे वेडूभाई गोविंदभाई नगर परिसरातील अनेक घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. छप्पर उडाले, भिंती कोसळल्या तसेच जनजीवन विस्कळीत झाले आहे. या नुकसानीचा पंचनामा करून संबंधित बाधितांना तातडीने आर्थिक सहाय्य मिळावे, अशी मागणी समितीमार्फत करण्यात आली आहे. निवेदनावर समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच स्थानिक नागरिकांनी स्वाक्षऱ्या करून आपली मागणी अधिकृतरित्या तहसीलदारांना कळवली. यामध्ये श्री गुलाब गावित, राव बाबू गावित, विष्णू गावित आदींच्या सह्या असून बाधित कुटुंबांना योग्य ती मदत देण्यात यावी, अशी ठाम भूमिका यावेळी मांडण्यात आली. कणी कंसरी सत्संग सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. पाहत रहा Lokseva News चोवीस तास.